विष्णू प्रताप शिंदे, अर्जुन सोन. परवा दिवशी रात्री सात वाजून एक मिनिटांनी फोन आला. फोन आल्यानंतर अचानक अ, नाव विचारलं त्याने. नाव विचारल्यानंतर सायबर शाखेतला पोलीस अधिकारी असल्याचं पाटील सांगून त्याने डायरेक्ट शिवीगाळ सुरू केली आणि जातीवर अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत त्यांनी चार पाच पोलिसांची नावे घेत आहे. मोहोळमध्ये आलो आहे, तिथं गुन्हा दाखल करायचा आहे, मोहोळला काय असते ते दाखवतो, असं करत अ, एक चांगले पाच सात मिनटं बोलत होता.
ते कोण आहे? पोलीस आहेत का कोण आहेत नेमकं?
त्यांनी पोलीस नाही, पोलीस असल्याचं सांगतोय, पोलीस नाही त्यांनी.
हं. का तुम्हाला शिव्या देण्याचं कारण काय कळलं काय?
कारण अजून कळलंच नाही. कारण का मी त्याला विचारतोय कारण काय, तर त्यांनी सांगायला तयार नाही आजपर्यंत.
बर, मग पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काय झालं?
हां,
पोलीस स्टेशन तक्रार वगैरे केली?
पोलीस स्टेशनला गेल्यानंतर साधी एन सी दाखल करून घेतले त्यांनी आणि आम्ही चौकशी करून नंतर अ, दाखल करू असं म्हणलं.
काय म्हणलं मॅडम? मॅडमला भेटल्यानंतर आता एस पी कार्यालय?
मॅडम भेटल्यानंतर अ, बोलतो आम्ही, बोलून गुन्हा दाखल करून देतो असं सांगितलं.